प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स आणि फायबरने रिच अशी ही स्मूदी बघा तुम्ही. आणि रंग बघा, ऑसम रंग आलेला आहे याचा. इथे आपण कुठल्याही साखरेचा वापर केलेला नाही आहे किंवा गुळाचा वापर केलेला नाही आहे. अगदी नॅचरल नैसर्गिक पद्धतीने आपण ही स्मूदी तयार केलेली आहे. त्याच्यामुळे ही स्मूदी कोणीही पिऊ शकते, म्हणजे अगदी सहा महिन्याच्या मुलापासून तर पुढचं वय आता मी सांगत नाही, तर म्हणजे कोणी पण ही स्मूदी घेऊ शकते. इतकी हेल्दी आणि टेस्टी ही स्मूदी तयार होते. जे सारखे उपवास करतात ना त्यांच्यासाठी तर ही स्मूदी म्हणजे अगदी पर्वणी आहे, खिशाला एकदम परवडणारी. ही स्मूदी तुम्ही केव्हाही सहजपणे करू शकता. आणि टेक्स्चर बघा किती सुपर आलेला आहे, बघा थेंबा थेंबातून सांगते मी, आणि कोणालाही कळणार नाही की ही स्मूदी कशाची आहे. ती इतकी सुपर हेल्दी आणि टेस्टी ही स्मूदी तयार होते, पचायलाही हलकी. तर आणि हा एक ग्लास म्हणजे ना म्हणजे तुमची अगदी दिवसभराची पूर्ण भूक आहे हे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज माझं काही वेगळंच प्लॅन होतं खरं तर, पण नंतर आठवलं की म्हटलं अरे उद्या वटपौर्णिमा आहे आणि आपल्या मैत्रिणीसाठी असं स्पेशल काहीतरी बनवावं, कारण बऱ्याच जणींना उद्या उपवास असतो आणि त्यातल्या काही जे असतात त्या हेल्थ कॉन्शियस असतात, म्हणजे ते उपवास तर करतात पण त्याच्यातून आपल्याला काहीतरी हेल्दी पण मिळालं पाहिजे, हा पण एक उद्देश असतो. आणि म्हणून मी म्हटलं की आपल्या मैत्रिणीसाठीच आपण उपयोगी येणारी अशी खास रेसिपी बनवूया. उपवासासाठी नाही तर तुम्ही ही कधीही तयार करू शकता. तर आपण आज स्मूदी बनवतो आहे आणि अगदी पौष्टिक आपली हेल्दी स्मूदी राहणार आहे. आणि हे स्मूदी पिऊन ना तुम्ही दिवसभर असं एनर्जेटिक फील कराल. तर अशीच आपण स्मूदी बनवतो आहे. तर तुम्ही बघू शकता, हा मी आणून ठेवलेला होता. ॲक्च्युली मी वटपौर्णिमेसाठीच हा भोपळा आणलेला आहे. आणि बघा भोपळा किती छान आहे, म्हणजे अगदी मस्त पिकलेला पिवळा जर्द हा भोपळा आहे. आणि या भोपळ्याचीच आपण स्मूदी बनवतोय. तर मी एवढा वापरणार नाही आहे भोपळा, मी त्याच्यामधला अर्ध्यापेक्षाही थोडासा कमी घेते. तर इथे मी हा अर्धा भोपळा घेते आणि अर्धा राहू देते. आणि हा जो वरचा बियाचा पोर्शन आहे ना तो थोडा काढून घ्यायचा याचा. तर काही नाही, जस्ट मी फक्त अशा मोठ्या मोठ्याच फोडी करून घेते बस. आता ह्या फोडी सालासहितच मी कुकरमध्ये टाकून घेते. आणि कुकरमध्ये जे आहे ते मी पाणी घालून घेतलेलं. या भोपळ्याला जे आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं आधी आणि आता हे याच्यामध्ये ठेवून देतो. तर याच्यामध्ये मी पाणी घालणार नाही आहे, असंच डायरेक्ट लावते, कारण खाली पाणी आहे त्याच्यामुळे वाफेने हा भोपळा शिजून जाईल. आणि मीडियम फ्लेमवरती कुकरची एक सिटी काढून घ्यायची.
सो भोपळ्याची स्मूधी बनवतोय हे तर तुम्हाला कळलं आहे. आपण भोपळा जो आहे तो कुकरला लावलेला आहे, पण त्याआधी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि आता पुढची रेसिपी आपण पाहूया, कंटिन्यू करूया. इथे मी वन फोर्थ कप मखाणा घेऊन घेतलेला आहे, म्हणजे पाव कप. आणि या मखाण्याला ना आपण थोडंसं रोस्ट करून घेऊ, म्हणजे काय होतं त्याची पावडर छान होते. तर मखाणा सगळ्यांना माहिती आहे, rich in protein and fibre आहे, वेट लॉससाठी पण मदत करतो आणि एनर्जी मिळते प्रोटीन भरपूर असल्यामुळे आपल्याला. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की एक शिट्टी काढून घ्या. ॲक्च्युली फोडी आपल्या खूप मोठ्या मोठ्या होत्या ना, म्हणून नंतर मला असं वाटलं की अरे एका शिट्टीमध्ये होणार नाही, म्हणून मी याला तीन शिट्ट्या काढून घेतल्या मीडियमवरती आणि नंतर थोडंसं स्लोमध्ये पण होऊ दिलेलं आणि मग लगेच गॅस बंद करून दिलेलं. आता त्याच्यातून आपण बाहेर काढून घेऊ. तुम्ही हा भोपळा कुकरला न लावता वाफवून पण घेऊ शकता आणि बघू शकता चांगले शिजले आहे, म्हणजे चांगलं शिजलं. हे थंड करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे लवकर थंड व्हायला पाहिजे, म्हणून मी या लाकडाच्या याच्यावर काढून घेते, म्हणजे पटकन थंड होईल ते. हे बघा, आपण ज्याच्यामध्ये भोपळा ठेवला होता ना वाफाला, तर त्याच्यात थोडंसं पाणी जमा झालेलं आहे. हे पाणी आपण वापरू त्याच्यासाठी, कारण चांगलं पाणी आहे. भोपळा थोडासा थंड झाला की आपण याची सालं जी आहे ती काढून घेऊ. सहज सालं निघतात, तुम्ही बघू शकता, आणि आपलं वाया पण काही जात नाही आपण सालासहित ते वाफवून घेतल्यामुळे. आणि भोपळा जो आहे ना याच्यामध्ये व्हिटॅमिन ए जे आहे ते भरपूर असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे झिरो कोलेस्ट्रॉल आहे, त्याच्यामुळे वेट लॉस करायसाठी हे इतकं चांगलं ऑप्शन आहे तुमचं. फायबर भरपूर आहे, नंतर व्हिटॅमिन्स मिनरल्स भरपूर आहे याच्यामध्ये, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे. चमच्याच्या साहाय्याने ना थोडंसं असं काढून घ्यायचं म्हणजे सगळं निघून जातं, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही, फक्त फक्त सालं राहिलेली आहे. तर इथे आपले आता सगळे सालं काढून झालेले आहे, मी त्याच डब्यामध्ये टाकून दिले ते. त्या भोपळ्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, तर भोपळा आपण बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत आपली पुढची प्रोसिजर पाहू आपण. आता आपण हा भाजून घेतलेला मखाना या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देऊ आणि वन टी एस पी मी ह्या भोपळ्याच्या बिया घेऊन घेतल्या ते पण टाकून घेते. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर जरूर घाला, नसेल तर अवॉइड करा. आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि भरपूर फायबर असते. त्यानंतर हे चार बदाम आहे, मी जनरली भिजत घालत असते, मुलांना लागतं बरेचदा, तर हे भिजलेले आहे, रात्री भिजत घातले होते, त्याची सालं काढून घेतली, ते आपण टाकून घेऊ. तुमच्याकडे जर खजूर नसेल ना तर खारीक असते ना, खारीकच्या तीन बिया घ्यायच्या, त्या भिजत घालायच्या रात्री, म्हणजे पहिले धुवून घ्यायच्या स्वच्छ आणि मग भिजत घालायच्या आणि त्याही तुम्ही वापरू शकता. आणि ते भिजत ज्याच्यामध्ये आपण भिजू घातलं ना त्या पाण्याचाही वापर करायचा त्याच्यासाठी. किंवा तुमच्याकडे जर खारीकची पावडर असेल ना तर ती पण तुम्ही दोन चमचे वगैरे याच्यासाठी वापरू शकता. त्याचे छोटे छोटे मी असे पीस करून घेतले, म्हणजे लवकर असे फिरवले जातात.
हा भोपळ्याचा लादा पण छान थंड झालेला आहे. हा सगळं आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. ॲक्च्युली हा भोपळा ना मी अर्धा किलो होता आणि मी अर्धा किलोचा अर्धा घेतला, म्हणजे पावभर भोपळा मी इथे वापरलेला आहे. आणि आपली जी नॉर्मल वाटी असते ना, तर त्या वाटीने मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये टाकून घेते. त्याला लागलेलं आहे बरंच, आणि ते पाणी याच्यामध्ये आपण घालून घेऊ. आणि आता त्याला मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं वाटलं तुम्हाला तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. पहिल्यांदा फिरवून घेते मी, नंतर चेक करेल, मला असं वाटलं तर थोडंसं पाणी मी याच्यात टाकून घेईल. इथे मी एक वाटी पाणी परत घालून घेतलं होतं, म्हणजे टोटल आपण दीड वाटी पाणी याच्यामध्ये टाकलं. कारण ना भोपळा आहे ना, भोपळ्याचा जो पल्प होता त्याच्यामुळे ती घट्ट झाली होती बरीच म्हणून. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अगदी अमेझिंग रंग आलेला आहे याचा, म्हणजे हळदीसारखा पिवळा रंग याला येतो. आणि सगळे जिन्नस बघा मस्त एकजीव झालेले आहे आणि स्मूथ अगदी स्मूदीसारखी आपली ही स्मूदी तयार झालेली आहे, स्मूथ नावाप्रमाणे. आणि तुम्हाला जर गोडाचं प्रमाण थोडं जास्त गोडसर लागत असेल ना तर तुम्ही खजुराची क्वांटिटी थोडी वाढवू शकता, अजून दोन तीन खजूर टाकून घ्या, किंवा तुमच्याकडे खजूर नसेल ना तर तुम्ही गूळ घालू शकता किंवा हनी पण याच्यामध्ये टाकू शकता. आणि तेही नसेल तरी तसंही करू शकता, म्हणजे काही घातलं नाही तरी चालतं, कारण आपला भोपळा जो आहे तो गोडसरच असतो. म्हणजे तुम्हाला साखरेचं कुठलाही फॉर्म नको असेल तर तुम्ही असंही घेऊ शकता हे. आणि हे स्मूदी करण्यामागचं कारण आहे काय आहे ना की आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट ना, म्हणजे त्याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी ॲड करतो, टाकतो आणि एका वेळेस आपल्याला ती घेता येते. आणि तुम्ही हे एक ग्लास जरी घेतले ना तर म्हणजे दिवसभरासाठी तुम्हाला हा सफिशियंट आहार आहे. हे बघ, रंग तर खूपच ऑसम आलेला आहे याचा. टाकून गार्निश करूया आणि कोणालाही कळणार नाही की ही स्मूदी कशाची आहे. ती इतकी सुपर हेल्दी आणि टेस्टी ही स्मूदी तयार होते. स्मूदी तर तयार आहे आणि ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, त्याच्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. टेस्ट करून बघते. डिलिशियस ऑसम झालेली आहे स्मूदी. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.